डॉक्टर साहेब जसे भेटायला आले तर आपल्याकडे बाबा, याच्या अगोदर डॉक्टर सारखे टॅक्टबाज माणसं आले होती का भेटायला?
डॉक्टर भेटायला आलेले अशी माणसं काय काय ब- ब- भरपूर येऊन गेले.
बर,
हां.
मग आलेल्या माणसांमधला काय फरक जाणवला का कधी अभ्यासात त्यांच्या डोकेलिटीमध्ये?
कोइंबतूर, नाशिक. एवढी गुरातली माहिती डॉक्टर सारखी सांगत नव्हती, म्हणजे हाय ती थोडं पन्नास टक्के सांगत, कारण का त्यांच्या दारात गुरुच नाही, न गुरु नसणारी माणसं भेटायला आलेली.
बर,
जनरल नॉलेज त्यांना भरपूर आहे, पण ही जात कुठली, ही कसली काही पाळाव दारात, कसली एकात घ्यावा, ही जास्त त्यांना समजत नव्हती. पण डॉक्टर साहेबाला कसं आहे, चार डोळ्या त्यांच्या घरात गुरं असल्यामुळे थोडं लगेच पंचवीस तीस तीस चाळीस टक्के डोक्यात बसलं लगेच दोन चार वर्षात. अशा अनुभवामुळे त्यांना म्हणजे सांगायला बोलायला मोहर वाट चांगली लागली.
डॉक्टर स्वतः म्हणले पंचवीस टक्के मला यातलं आलंय. आता त्यांच्या बोलण्यावरून किंवा त्यांच्या पारख करण्यावर तुम्हाला किती वाटते की डॉक्टर साहेब या क्षेत्रात किती परिपूर्ण झाले?
चाळीस पन्नास टक्के पूर्ण झाले त्यांनी, म्हणजे काय नाही चाळीस पन्नास पर्यंत त्यांची आता सध्या सहजासहजी जवळजवळ अं, शंभरापैकी सत्तर टक्के त्यांनी माल ओळखते, तीस टक्के आणि ओळखायचे आतापर्यंत असले.
बर, मग हा चॅन
आणि चार वर्ष गेले का पूर्ण टक्केवारी सगळी होती.
हा तुम्ही चॅनल चालू केल्यानंतर ज्या काही ओळखी झाल्या, जी काही माणसं आली, त्यानंतर तुम्हाला काय वाटतंय आता बाबा ह्या चॅनलच्या कामगिरीबद्दल काय वाटतं आपल्या स्वतःच्या?
चॅनलच्या कामगिरीबद्दल चांगला आहे, चॅनलचं काय ब- ते काय वाईट नाही, आणि त्याच्यामुळं ओळख पाळख जादा होती किंवा दोन रुपये पैसे मिळतात, पर अं, माणसाची प्रगती जादा वाढती, ओळख वाढती किंवा व्यवसाय धंदा वाढतो या खिलारचा, किंवा ह्याच्यामुळं बाबा माणूस चांगला आहे, ह्याच्याकडे एखादं वासरू घ्यावं असे एक पद्धत माणसाला, परगावच्या माणसाला मन करते.
चॅनलचं काम करत असताना कधी कधी मी तुम्हाला संघ घेऊन जातो किंवा मी एकटं जातो, पण प्रत्येक शेतकरी म्हणतो भारत आमच्याकडे येत होता, भारत आमच्याकडे येतोय आणि भारत अमुक अमक्याच्या घरी सुद्धा आम्हाला दिसला, तिथं पण दिसला, इथं पण दिसला. म्हणजे जनता तुम्हाला सगळीकडे बघते. तुम्ही कशासाठी जात होता, काय करत होता नेमकं आणि काय फायदा करून घेत होता?
चॅनल चालू व्हायच्या आधी सुद्धा प्रत्येक पाहुण्यात गेलं तर दोन दोन दिवस राहून सगळी बैल बघून येतो. आणि पुण्याला गेलं तर पुण्यात सगळी बैल बघून येतो. दोन दोन दिवस तीन जाऊ तेव्हा काय गाड्या नव्हत्या काय नव्हत्या. आणि आगळगावला गेलं तर तसं मामा असायचा, मामाला बी ती नाद असायचा. मामा म्हणणार चल कवटिया बाजारला, तेव्हा कवटिया बाजार फुल चालायचा, पुन्हा चल जतला म्हणायचं, जायचं दोघं जण बाजार बघायचं आणि चार आठ दिवस राहून सगळे खेड्यानी पाड्यानी सायकलीवर, तेव्हा गाड्या कुठल्या सायकलीवर जायचं, तसं गेलं म्हणजे त्याचं वासरू बघ, त्याचं वासरू बघ. त्या नादामुळे तसं मा शिक्षण खरं मला मामाचं काय मामा आमचा अत्यंत राजाराम नामदेव हनुमने, राहणार आगळगाव, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली.
नाव काय मामाचं?
त्यांच्यापासून मी जवळजवळ वयाच्या आठ वर्षापासून चिटकून राहिल्यामुळं प्रत्येक जत्रेत मी त्या संग फिरायला जाणार. खरसुंडीत असो, सांगोल्यात असो, करगडीत असो, मला त्याने बोलवून घ्यायला. आणि दोघं जण फिरल्यामुळं ते ध्यान बसत बसत माझं एकदम म्हणजे ज्या खिलारमध्ये परफेक्ट एक नंबर शंभर टक्के झालं समजा.
तुम्ही घर सोडल्यावर फिरत होता किंवा जात होता किंवा दिवस घालवत होता प्रत्येकाच्या शेतकऱ्याच्या दारात, वळूवाल्यांच्या दारात, काय तुम्हाला अपेक्षित होतं? तुम्ही काय क- मिळवणार होता?
मलाही फक्त जित्राबाजी जात ही जित्राबाबा चांगलं कसं होतंय का वाईट होतंय ही मला फक्त बघायचं होतं. प्रत्येका दारात गेल्यावर प्रत्येका दारात वेगळी वेगळी वस्तू असते. ही वस्तू चांगली का ती वस्तू चांगली, ही चांगलं निघेल का ती चांगलं निघेल, ही पारख करायला पाहिजे. मी फिरतो काय करतो तू हा
तुम्हाला कधी वाटलं नाही का एवढा अंतर वाया जातोय, खर्च वाया जातोय?
अंतर वाया, टाइम वाया ही विषयच नव्हता. चार दिवस जाऊ दे, आठ दिवस जाऊ दे, त्याचा विषयच नव्हता. जाऊन बघायचं पूर्ण गाव. आता ही कडपी, बागवाडी, पुन्हा डफळापूर, ही सलगर, ही सगळी गाव पाक फिरून आली. म्हणजे कारण का ही त्या चित्राबाला आपल्या चित्राबाला कशात फरक आहे का, किंवा त्यांची वासर निवडते ती आपल्या गुराची वासर निवडते, त्यांच्या त्यांची वासरं जी सलगर भागातली आहे ती फक्त कुटुंबाची पळवाय देते ती वळू म्हणे किंवा बाजारात पेटला एक नंबर बैल विकणार मार्केट. हा ही मला पूर्ण अनुभव आहे, जवळजवळ वीस पंचवीस वर्षापासून अनुभव आहे.
परत एकदा सांगा ते अनुभव.
खेळे पांडेगावला मी गाडी झोपून आगळगावाला गेलो म्हणजे श्रावण महिन्यात मला मामा बोलवायचा, दोन सोमवार जायचं, दर सोमवारी गाडी झोपून देवाला जायचं. खेळे पांडेगावला बसवाना म्हणजे देवा खेळेगाव. मग ती जाता जाता येता येता गाड्या बघत पळवत बैल कोणाचा कसा पळतोय, कोणाचा बैल देखणार आहे, कोणाचं काय कसं आहे, अशी शंभरभर गाडी असायची. आणि काय माणसं घरात कोण नाही, फक्त एक दोन गडी माणूस गाडी किती. हा मग अशा पद्धतीतनं सगळी पूर्ण मला माहिती मिळाली. काय ती लांडगेवाडी ही तुम्ही ऐकून आहे, लांडगेवाडीच्या इलाज पाटलानं आपल्यापासून दोन तीन वासर नेली. चडचणला एका नेल्यावर वासर मला दी भारत म्हणून पैसे देतो चार दिवसात आठ दिवसात. विश्वासदार ती इलास पाटील आणि सुभाष पाटील दोघं बाबा ती व्यापार करते ती तिथे लय भारी वासर नेली आपण. हा पुन्हा चिमामा सरगरनं चार पाच वासर नेली, देशमुखान दोन नेली ती, आबा बोवान दोन वासर नेली माझ्याकडनं. हा अशी बरीच वासर चांगल्या चांगल्या गड्यांनी झऱ्याच्या पांडुकात्र्यानं एक दोन नेली, बाबा पाटलान दोन तीन नेली. अशी वासर म्हणजे ती आट्टीला व्यापारी तवाच्या काळात.
बरं, ती दिवस ती माणसं आहेत का आता सध्या?
काय हा झऱ्याची दोघंही मेली, बाबा पाटली वारला आणि पांडुकात्री वारला. आणि काय आबा बुवा जे आहे ते आहे, ते आबा बुवा दोन नेली होती, आबा बुवा आहे, देशमुख बी आहे, देशमुखान दोन नेली होती. काय
म्हणजे जे जुनी माणसं ज्या पद्धतीने गोष्टी घडवत होती त्या पद्धतीने ती माणसं आता गोष्टी घडवतात का, येत आहेत का, जात आहेत का?
नाही ना आता घडवत नाही ते. आता जी जगाच्या ते मा जगाच्या माग माणसं आहेत. जरी आज एखाद्या टायमाला डॉक्टर साहेब जर वासरू चांगला असलं तर डॉक्टर साहेबाचा विरुद्ध माणूस काय म्हणतो, हे ती कशाचं वासरू, यात काय वासरू एक नंबर आहे. म्हणजे चांगला माल आहे जे हाणून पाडायचा असलं लोकांच्या ध्यानात आलं यायला आले काय यायला आले, तर ती माल झाकत नसतो.
कधीपासून जाणं?
हाणून जरी पाडला एखाद्या गिरायकाला जर हाणून पाडला तर ती माल कधीच झाकत नसतो, झाकायची वस्तू नाही ती. एवढी एवढं सोनं आहे बाबा झाकून कुठेतरी मेन कागदात घालून असला काय कुठं घरात जर दाखला तर घरात जर सांगून एका टायमाला दाखला तर उद्या बाजारात पेटला गेलं तर जवळजवळ हजार लोकांना दिसणार आहे.
त्यासाठी बघितलं पाहिजे.
किती दिसणार आहे?
हजार.
हा,
म्हणजे जे काय पहिले गोष्टी घडत होत्या त्या गोष्टी आता घडत नाही त्या.
पहिल्या गोष्टी प्रामाणिकपणे होत्या. आईला एखाद्या सौदा होत असला, एखादं वासरू घेत असते त्याला मदत करतोय जाऊन. आता एखादा जर आता एखादं चांगलं वासरू आणि ठरवायला तर त्याला मालकाला डोळा मारून सौदा म्हणून पुन्हा आपल्या पदरात करतो बघा. असली परिस्थिती बाजारात आहे आता सध्या. काय
म्हणजे डॉक्टर साहेब याचा अर्थ आहे की आज कुठेतरी गोष्ट घडवाय गेली की माणसं कशी ती कोण आहे ती ओळखणं महत्वाचं आहे बघा.
बरोबर आहे.
त्याच्यानंतर तुम्ही जनावर ओळखू शकताय.
आता समोरचा माणूस काय येऊन आपल्याला काय बोलणार आहे आणि कुठं काय करणार आहे ते त्याला न विचारता आपल्या मनात खेळलं पाहिजे.
बरोबर. ही कशा चालीवर शेतकरीच बोलतोय आणि ती गिऱ्हाईक कशा चालीवर बोलतोय, मध्ये येणारा माणूस कसा बोलतोय.
हा, कसा बोलतोय ते आपल्या आपल्याला जाणीव धरून आपल्या मनाला विचार करायला लागतोय, न शब्द कर.
म्हणजे बरे तुम्हाला मी सांगू का, जर वस्तू जर खरी असेल तर तसली डावलणार आहेत ना, ती बाजूला जाऊन दुसरी पन्नास येऊन उभा राहणार आहेत पैशाची.
होय होय,
ते सुद्धा वस्तू पाहिजे, वस्तूत आपल्या करंट पाहिजे, दम पाहिजे, टिकाऊपणा पाहिजे.
दम पाहिजे. लांब कशाला तर राजुरीचा खोंड एक मी पस्तीस हजारला मागितला होता शावण्या लास्टच्या बाजूला बसते त्या शावण्या टायमाला.
बर
वासरू होतं ते आपल्या मधल्या कालोडी एवढं बारक्या भरून आणलेल्या भोजार कालोडी एवढं.
बर बर
आणि ती बाय म्हणायची, बाय मालकीण होती, चाळीस हजार रुपये आलं तर द्यायची म्हणायची, त्याच्यात रुपये कमी देत नाही.
बर बर
मग वासरू जाऊन बघितलं आणि बघितल्यावर पस्तीस हजारला मागितलं. आईला लय पैसे होते तवाय काळात, लय आता जवळजवळ ही मला वाटते दहा वर्षाची गोष्ट आहे.
बर
आणि लय पैसे होते तर वासरू तर कवळा असं तसं म्हणून एक डॉक्टर साहेबासारख्या दोन दोस्ताला मी बोलवून घेतलं. दोन दोस्ताला बोलवून घेतल्यावर त्यांनी म्हणली, लागा तू लय पैशाला मागितले वासरू, त्यांच्या मनात काळ कपटा वासरू मालक ती बोलवून घेतलेली माणसं होती ठोंबरेवाडी. मग त्यांना बोलून घेतलं, तू पंचवीस हजारला मागाय पाहिजे, तू पस्तीस हजारला मागितलंय, ही कशा लय पैसे झालं.
बर.
म्हणून त्यांनी काय केलं, मला मोडवा मोडवा घालून आणलं, माघारी आणलं. माघारी आणलं ना तेवढी रात्री गेली, सकाळ उठून जाऊन तीन चाळीस हजारला वासरू चाळीसला घेऊन ती वासरू लगेच दोन दिवसात बिरावा मला ब्याऐंशी हजारला दिली. आणि ब्याऐंशी हजारला देऊन ती वासरू पुन्हा बिरावापासून दोन दिवसात दत्ता देशमुखानं सव्वा लाखाला दिली. ती मरूस तर म्हातारपणाची बैल होता, एकदम मोठा देखना कोसा बैल होता मागे त्या सत्त आठ दहा वर्षात.
कोसा बैल मागल्या दोन ते दोन चार वर्ष पाठीमागे
हा, शरीर चांगलं, ताटपणा, बैला माप फुल, ती बैल. हा,
लांबडा होता शिंगाणा,
मी चाळीस सुद्धा माझं मन स्वतःच खेळतो घ्यावं असं वाटतं.
पण आधार देणारा सोबत असावा किंवा गुरु असावा, ही ती गो त्या गोष्टीवरून आपल्याला समजलं.
समजलं गुरुचं महत्व काय आहे ही ज्यावेळी अनुभव घेतल्यावरूनच कळतंय.
हा, मला तेव्हापासून वडील ओळखू आले किंवा समाजातली माणसं ओळखू आली. म्हणजे
आता तीच माणसं म्हणते तिथे आम्ही करायला नको तर तुम्हाला चुकू आम्ही करू आत्ता म्हणते. काय पण तवा म्हणायचं बाबा मला बाबा भारत तुम्ही घेतला ना घेऊया, चाळीसलाच घेऊया आणि तुम्हाला एक पाच हजार नफा देतो आम्ही घेतो, किंवा बाबा तुमच्या दारात राहू द्या तुम्हाला दोन रुपये होऊ द्या, असे बोलायला पाहिजे संघ बोलून.
मग ती सांगणारी माणसं कमी पडल्यामुळे काही ठिकाणी तुम्ही सुद्धा घसरला ही तुमच्या ध्यानात आलं किंवा त्या माणसांच्या बी ध्यानात आलं ही चक बोल.
नाही नाही माणसं ती आता म्हणाल ती भारत मला असं करायला नको होतं आम्ही केलं.
बर
मी बोलत नव्हते वर्षभर, परत ती बळ होऊन माझ्याकडे बोलायला लागली, दाराला यायला लागली आपल्या दाराला.
बर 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 बर
हा ठोंबरेवाडीची माणसं आहे सांगू तालुक्यातली.
मग त्याच्यामुळं डॉक्टर साहेब आज गुरु पण महत्वाचा आहे.
काय?
आणि आज भारत मळगे मामा ही पारखसाठी प्रत्येकाच्या दारात गेलाय, आलाय आपल्या माणूस दारात, तर ही प्रत्येकानं जाण ठेवायची, लक्षात ठेवा मंडळी. आणि ह्या माणसाचं कर्तृत्व किंवा ह्या माणसाचं व्यक्तिमत्व ज्याला टिकवायचं आहे त्यानं मोबाईलपासून लांब राहणे, सरळ पद्धतीची भेट अवलंबणे.
बरोबर आहे, बरोबर. प्रत्यक्षात भेटल्याशिवाय
आज भारत मळगे हा हे व्यक्तिमत्व डॉक्टर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे किंवा आमच्या वडिलांनी जे काही उदाहरण सांगितलं त्यांच्या आयुष्यात घडलेलं, तर असं घडू नये यासाठी सरळ पद्धतीची गोष्ट, सरळ पद्धतीचा मार्ग अवलंबा. आणि सर्वांना विनंती आहे, जाणता माणूस जर कोण गुरु करून घ्यायचा असेल किंवा जाणत्या माणसाचं अस्तित्व टिकवायचं असेल किंवा जाणत्या माणसाचं कर्तृत्व पहिल्यासारखं हाय असं जर ठेवायचं असेल तर त्या माणसाला मीडियापासून, मोबाईलपासून आणि त्या कॉलिंगपासून, संदेशपासून किंवा ह्या झगमगाट दुनियेपासून त्या माणसाला लांब ठेवणं गरजेचं आहे.
बरोबर आहे.
तर सर्वांना विनंती आहे, ज्यांनी कोणी मोबाईलवर वेळ द्यायचा ठरवलेला आहे तर त्यांनी मोबाईलवर वेळ देऊ नका. आणि